धन्यवाद. एक्सक्यूज मी, मला सांगा, तुम्हाला विश्वनाथ भोईरच का हवेत?
अहो, हा काय प्रश्न आहे का? ज्यांना दिसत नाही ना, तेच हा प्रश्न विचारतील. तुम्हाला सांगतो, मुळात कल्याण हे शहर तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेलं शहर आहे आणि एका बाजूला रेल्वे. आता इतर कुठल्याही बाजूने प्रवास करायचा म्हटला तर आम्हाला पोहत जाण्याशिवाय पर्यायच नव्हता आणि रेल्वेला तर गर्दी असतेच. पण आता हे दुर्गाडी पूल, पत्री पूल, मांडा टिटवाळा पूल, वडवली पूल आणि होऊ घातलेले सगळे फ्लायओव्हर्स, हे सगळं कोणामुळे शक्य झालं? अहो, वचननाम्यामध्ये सांगितल्याप्रमाणे गेली 10 ते 12 वर्ष रखडलेला वडवली रेल्वे फाटक पूल 2020 साली पूर्णत्वास नेला. कुणी? आमचे लाडके नेते श्री विश्वनाथजी भोईर साहेबांनी. आणि कल्याणमध्ये किती गर्दी आहे हो. पूर्वीच्या लोकांना विचारा, त्यांचं अर्ध आयुष्य ट्रॅफिक जाममध्येच गेलं असेल. पण विश्वनाथजी भोईर साहेबांनी लोकांचा त्रास समजून घेतला आणि आज शहरामध्ये रस्त्याचं जाळच विणलेलं आहे. खाव खुजाव बत्ती बुझाववाले नेते डांबरी रस्ते बांधून त्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांवरती गब्बर झाले. पण विश्वनाथजी भोईर साहेबांनी त्याच रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं आणि जे नेते पैसे खात होते त्यांची तोंड खड्ड्यांसकट बंद करून टाकली. महानगरपालिकेचे पर्यायाने आपलेच कोट्यावधी रुपये वाचवले. याला म्हणतात धडाडी. आता कळालं आम्हाला येत्या विधानसभा निवडणुकीत आमदार माननीय श्री विश्वनाथजी भोईर साहेबच का हवेत ते?
हो, कळलं. आणि तुमच्यामुळे माझेही डोळे उघडले. तर यंदा माझंही मत शिवसेनेचे धडाडीचे उमेदवार माननीय श्री विश्वनाथ भोईर साहेबांनाच.
रस्ते, पूल, प्रगतीचा प्रवास. श्री विश्वनाथ भोईर साहेबांसोबत घडवू नव्या कल्याणचा विकास. 138 कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी 20 नोव्हेंबरला अनुक्रमांक 4 समोरील धनुष्यबाण या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI आणि मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री विश्वनाथ आत्माराम भोईर यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.